नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मीकांत गरड, निसर्ग उपचार केंद्र बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आज आपण माहिती पाहणार आहोत हाडांच्या समस्या. आपल्या घरामध्ये आपले आजोबा असतील, आजी असतील, नवे नवे आई बाबा असतील, यांमध्ये कंबरदुखी असेल, मुंग्या येणे असतील, मानदुखी असेल, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस, ऑस्टिओ अर्थोरायटिस, हातापायांना मुंग्या येणे, नस दबणे, सायटिका या सर्व समस्या आपल्याला दिसून येत आहेत. खरं तर ह्या समस्याचं मूळ कारण जे आहे ते म्हणजे आपण घेत असलेला आहार विहार. आपल्या जीवनामध्ये आपण विसरत चाललेल्या आपल्या भारतीय पद्धती, जेणेकरून आपण आपल्या आहारामध्ये रोज नियमितपणे फळभाज्या असतील, त्याचबरोबर पालेभाज्या असतील, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये ज्याला आपण कॅल्शियमचा स्रोत म्हणतो ते म्हणजे तूप असेल, दूध असेल, हे सर्व पदार्थ आपल्या जेवणामध्ये घेतले पाहिजे. त्याचबरोबर आपण बदलत चाललेली जीवनशैली, आपण घेत असलेले मोठ्या प्रमाणामध्ये तेलकट पदार्थ असतील, फास्ट फूड असेल, अगदी पिझ्झा बर्गरसारखे पदार्थ असतील, यामुळे आपली पचन व्यवस्था व्यवस्थित काम करत नाही आणि आपल्या शरीरातील युरिक ॲसिडचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढले जातात आणि आपल्याला संधिवात असेल, आमवात असेल यासारखे आजार जडले जातात. यावरती अनेक उपचार घेऊन देखील पेशंटला योग्य तो आराम पडत नाही, असे अनेक पेशंट आपल्या निसर्ग उपचार केंद्रामध्ये आल्यानंतर सांगत असतात. मात्र आपल्या निसर्ग उपचार केंद्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने अर्थातच मसाज थेरपी असेल, कायरोथेरपी असेल, त्याचबरोबर मॅग्नेट थेरपी असेल, या सर्व थेरपी आणि त्याला जोड आपल्या आयुर्वेदिक औषधांची दिले असता हजारो पेशंट आपल्या निसर्ग उपचार केंद्रामार्फत अगदी आज आरोग्य निरोगी जगत आहे आणि मणक्यामध्ये गॅप असतील, त्याचबरोबर मुंग्या येणे असेल, या सर्व समस्यांमधून ते आज मुक्त झालेले आहेत. जर आपण मणक्यामध्ये गॅप, शिर दबणे, चकती सरकणे, मान दुखणे या सर्व आजाराने जर त्रस्त असाल तर निश्चित एकदा निसर्ग उपचार केंद्राला भेट द्या किंवा आम्हाला आपण घरी देखील औषधी मागू शकता. औषधी मागण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप स्क्रीनवरती जे आपल्या स्क्रीनवरती जे नंबर दिले आहे त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि या आजारांपासून कायमची सुटका मिळू शकता. धन्यवाद.